म्हैसमाळ कुठे आहे म्हैसमाळ?
रस्ता तो आहे बर का दाजी, ते दिसत ना तिकडे मंदिराचा रस्ता आहे.
हा हे समोर मंदिर आहे ते आहे का?
हा, ते इथं दिसेल तुम्हाला कुठं रस्ता.
ते काय ते मंदिर दिसतंय?
ते बघ, ते लोक चाललेले दिसतात तुम्हाला ते मंदिर.
हा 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 हा, इकडे या रिसॉर्ट.
लय मोठा ते काय ती गाडी चालली बा गाडी.
हा हा हा.
हा, रिसॉर्ट आहे बरं ते लय मोठं.
हा ना,
तर फायनली आम्ही पोहोचलोय. 20 रुपये आपली वाली फी द्यावा लागणार.
आलोय आम्ही आणि खूप छान लोकेशन होतं.
खाली उतरून घ्या ना
मम्मी
दाखवून जाताना आता
नाही तर.
पप्पाला घेऊन मी काय मागे
येताना आमचे बबडे काय आम्हाला शूट काय करून नाही देते.
या ना.
हे पाठीमाग पण आता आलोय मंदिर.
काय मी काय म्हणतो, आले आले.
आज लय गर्दी आहे ग बाई, पहिले गर्दी नव्हती एवढी पावसामुळे.
हा ना,
परत रस्ता नसल्यामुळे ना पहिले काहीच गर्दी नसायची आणि आता ना रस्ता झाल्यामुळे गर्दी जास्त झाली.
हा,
हा आता होय, इथं चंदनाचं अजून किती भारी रे, लयच मोठा
फोटो काढून घ्या.
लय जबरदस्त आहे.
काढलाय.
पण काढला पण कसा.
पण आपल्या एक त्याच्याच गाडीवर आहे ती.
हा ना, अख्ख्या पार्किंग मध्ये
कुठंच नाही.
आम्ही सगळीकडे पाहिलं, कुठंच नाही.
फक्त आमच्याच गाडीवर स्वस्तिक होता.
हा ना, सगळ्या गाड्या चेक केले.
नाहीच आहे. मी लगेच चेक केलं.
वातावरण बघा
इथून तीन.
भार्गव
पाच रेषा.
काय भारी आहे ग खरंच. हो, फार चांगलं आहे खरंच.
वातावरण तर असं झालंय ना भारी पारा. हा, आता असं वाटतं ढग येतील इकडे वाहून.
दादा बाई, फोटो काढून द्या ना हो दाजी, प्लीज.
झालं तो इथंच चालू. अजून देवा मंदिरात गेलो, हिचं लय झालं फोटो काढ चालू.
काढा त्या आल्यावर कोणी काढत का नाही?
तर फायनली आम्ही आलो इथे ना, आता आम्ही निघालोय दर्शनाला. पण सगळ्यांचं चाललंय photo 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 photo. तर ही चिल्लर गँग बघा, एक इकडं एक दोन तिकडं. मम्मीचा फोटोशूट चालू आहे, सपना काढतीये आणि वीरांना आम्ही निघालोय पुढं आता. ए इकडे बाहेर घेऊ देवांश, चल. हा चला जाऊ आता आपण मंदिरात दर्शन घेऊ. आणि दर्शन घेऊन अजून कुठं जायचं आपल्याला आता?
आता घरी जायचं.
आणि एवढं दर्शन घेऊन आम्ही जाणार घरी.
टाइम भेटला तर जाऊ महादेवाच्या.
कुठं आहे ते महादेवाचं?
जाता जाता नाही का?
हा हा हा, ते का काय आहे बघ ना, याचं सुद्धा किती भारी डेकोरेशन केलेलं आहे, तू बघितलं का? हे बघ ना किती भारी, एवढं एवढंच आहे पण भारी ना.
हम्म.
बघ ना काय भारी कोरलेलं आहे ते. इकडे बघ बरं, इकडे इकडे इकडे. हा अशी. हा मस्त असं प्रवेशद्वारच एवढं मोठं आहे.
गरुड.
मस्त आहे ना आशू?
उतर दादा, उतर आता.
काय आहे बरं?
गरुड.
काय रे सपू?
गरुडच.
भारी. गरुड आहे गरुड. चला एक घोड्याची राईड चला आता. तर मस्त असं प्रवेशद्वार लय मोठं आहे मंदिराचं. आणि आता वीराला मी घेऊन निघालोय दर्शन करायला. है ना वीरा, दर्शन करायला चाललो ना आपण. मम्मा ते कुठे? मम्मा ते पाठीमागे. तुम्ही बघू शकता तिकडे त्यांच्यावर चाललंय काहीतरी व्हिडिओचं. आणि आपण जाऊ तोपर्यंत आतमध्ये. आणि आतमध्ये मस्त असं मंदिराचं मामा ते रेनोव्हेशनचं काम चालू आहे. वाव, काय भारी वरती लयच मस्त आहे, कोरीव काम केलेलं आहे एकदम. आणि इकडे आता हे आहे प्रवेशद्वार. देवांशी आम्ही चाललोय पुढं, बाकी सगळे पाठीमागाचे. हा दरवाजे पण जबरदस्त आहे, किती मोठा दरवाजा आहे. है ना वीरा? दरवाजा बघ किती मोठा दरवाजा आहे. अय्यो. आणि आत आल्यानंतर मस्त असं आतमध्ये जे मंदिर आहे ते तर लईच भारी आहे. त्याचं कलर काम तर एवढं भारी केलेलं आहे, एकदम असं डार्क दिसतंय, छान. हे बघ ना बाप्पाचं मंदिर, बाप्पाचं मंदिर किती छान आहे बघ.
सूरयः दिवि चक्षुरातताम् तद्विप्रासो विमन्यवोजाग्रवां ससमिन्दते.
बॅक साईडला इतकं छान असं वातावरण आहे, कारण इथं पूर्ण डोंगरावर मंदिर आहे आणि खाली असा व्ह्यू काय दिसतोय बघा, जबरदस्त. हा एकदम भारी बात.
झाडं दिसतंय, असं वाटतं टीव्हीतच बघतोय आपण कार्टून.
छोटीशी झाड नाही म्हणजे ते आहे ना, मॅप वर बघतोय असं वाटतं मॅप.
मोठं दिसतंय पण ते कार्टून बघल्यावर वाटतं आपण नाही कार्टून सारखं आपलं ओरिजिनल पाहिजे. खरंच कसं दिसतं वीरू?
इथे एक छोटस गाव आहे.
नाही नाही, इच्छा जाऊ दे. अजून लगेच जाणार आहे आपण मग.
तर फायनली आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही फोटोशूट चल रहा है इधर. आणि वीरा गेली आहे पुढे आणि आता आम्ही दर्शन घेऊन निघणार. आणि सगळ्यात जादा फोटो म्हणजे या पुरीचे राहते बिगर कामाचे. पोज बघा तुम्ही मित्रांनो, बघू शकताय. इकडे मंदिर सोडून दिलं आणि इकडे या दोघींचा चालू आहे फोटोशूट.
हा, छान काढ.
कसा काढलाय बघू, मला दाखव. याच्यात नसल्यापेक्षा बरं आहे.
तुम्ही काढून द्या ना.
चला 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 पुढं.
का ग? माझा काढा नाही का?
ते तिकडे पाय ना, वीरा पाय ना, वीराची मजा पाहिली का तू?
तिला खाली चालायचं.
बघ, शी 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 बबू बबू शी असतं त्याच्या पायी नाही जायचं. हा गोबर आहे हो, गोबर गोबर आहे,
काढू आपण.
गोबर आहे गोबर. चल गोबर आहे गोबर.
नको आता, चला, लय टाइम झाला.
टायमर लावला तर गेला बंद.
चल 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 चल, परत जायचं काय? वीरा तुझे पाय सगळं धुवून काढावं लागेल. चल आता चल, गोबर मध्ये पाय टेकावला तू. चल. अरे गाडी इकडे वीरा, इकडे गाडी आहे आपली. चल चल पकड.
लहान आहे का?
आजी का, आजी का, पल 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 पल. आजी कुठे? आजी इकडे इकडे. अय अरे ही याच्याही पेक्षा डेंजर आहे.
घोड्यात बसा ना, घोड्यावर बसा ना, तिला घेऊन, हिला घेऊन बसा ना
गोलीवर बसायचंय.
हा बसायचं ना.
तुमच्या घोड्यावर काढते.
इकडं.
चल ए ए तुला गोड्यावर बस चल. वीरा
लहान पोरांना नेण्यासाठी.
नाही नका बसू विराल, नका बसू, तुम्ही बसा वाटलं.
नाही, साठीच होत,
मला काय हे करायचंय.
साठीच होत लहान पोरांना.
चला ते तुमचं
मग जाऊ दे.
5 वर्षाचं झालं का
जेवायचं बघा.
चला मग चटणी आपल्या इथे घेऊन येऊ.
बरं का माई? माई, 5 वर्षापर्यंत आहे ना साठीच होत म्हणते.
हा हा का?
मग
पाया पडा.
तर आहे ना सगळे आता जेवायला बसले. घरून टिफिन पण आणलेलं आहे आणि मस्त अशा काय काय आणलेलं आहे घरून बघू.
चटणी चपाती
चपाती और चटणी किधर गई तुम्हारी चटणी?
हे काही नाही.
या चटणी तिकडे आणि माझी इकडे खिचडी, डायरेक्ट खिचडी.
मग बाई तिकडे.
याच्यात टाकू चटणी काही?
हा, टाक.
तर ते तू म्हणत होती ना काय ते काय म्हणते?
हा त्या मोठ्या ह्याच्यात टाक सगळे खा. भार्गव काय करतो तू? हे पोरग खेळतंय इकडं आणि वीरा आणि तिची आजी इकडं खेळतीये. आणि आम्ही आत्ताच नाश्ता जेवण वगैरे सगळं केलंय आणि यांचं चाललंय अजून दोघींचं. यांनी तर कमीत कमी तुम्ही सांगतो 7-8 प्लेट भजे,
काही नका सांगू, आवरा.
दोन दोन झाले.
मग 4 आणि 4 8 प्लेट भजे नाही झाले का? 8 प्लेट भजे सपुना आणि 4 मॅगी.
आयो.
अरे म्हणजे आपल्या टेबलवर तुमच्या. मला उपवास होता ना. नाही खोटं बोलतोय का? 8 प्लेट भज्याचे खाल्ल्या की नाही? टेबलवर 8 प्लेट भज्याच्या आणि अरे आणि मॅगीच्या 2 प्लेट.
मी दोनच खाल्ले ना तो. पडलो तुमच्या मागं प्लेट.
जात काय नाही, उचल साईडला येतो. अशी कशी काय गरम गरम भजी भारी लागत असेल ना?
नाही घोड्यावर बसायचं. इकडे घोडा लात मारतो.
मला बी बसायचे.
घोड्यावर लात मारतो. हा, घोडा जायचं नाही घोड्याकडे वीरा.
घोडा तर एक पाहतो.
चल, वास येतोय. चला, आपल्या गाडीत जाऊ आता. चला चला.
चला सगळे, चला, जेवण करून आला.
हा चला, जेवण करून झालं असं तर चला चला. वीरान आपण चाललो. हा, चल, ती बुर आली बाय, चल, बुर आली. प प प प, अंगावर आली. चल चल चला, अंगावर आली. प प प प प प प प. कशी पळती वीरा एवढी चाल झालं ना. आता कुठं जायचं आता?
पप्पा पकड.
तर सगळ्यांचं उरकलंय आता आणि निघाले आता. आणि वीरा आहे ना इकडं येऊन सपनाच्या घरी एवढी ऍक्टिव्ह झाली, तिची ऍक्टिव्हिटी डायरेक्ट चार्जिंगच झाली ती आता फुल आहे ना वीरा? वीरा, भार्गव दादा कस करतो रे? हात काढ. भार्गव दादा कस करतो? ए, कोण आहे रे बाहेर? कोण आहे? कोण आहे? बाला आहे? को बाला आहे? काय करतोय तो? काय करतोय? काय करतोय? हं? उड्या मारतोय? हं? उड्या मारतोय? काय करतोय?
बस मग हे उघडा लागल ना त्याला, हे उघडायला लागल ना.
हा थांब मग, थांब, मम्मीला आतमध्ये होत थांब.
बस म्हणते ना, बस म्हणते बाई पहिल्यांदा बस मम्मीला.
मम्मी द्यायची सोडून आणि तिकडं पळायचं. हा,
मम्मी प्यायचा असला का असंच असत.
हात पाय बरं का तिचे मच्छर मस्त.
ऐ उचापती राहू दे.
चल
नाही कुठं बसत नाही व्यवस्थित. खाली बस खाली.
चल ग.
काय केलं त्यांनी? काय करू राहिला?
तो काठी उचली स्वतः.
हे काठी बिठी नाही घ्यायची. काय काय काय?
बसले का सगळे?
वीराला लय मजा आली इथं, लय पळाली इकडं तिकडं इकडं तिकडं.
कसली झोपणारी.
हात पाय ना कशी म्हणते खाली
कशी कशी लोटी ती. ए पुरी, तू तर त्याच शिकली पाहून. अरे तू येडी झाली का काय?
त्याच्यामध्येच करायला लागले.
बोच कडलं म्हणजे चांगला. हा, बोच कडून दिलं म्हणजे लय चांगलं.
खाली बस, खाली बस, खाली बस.
चला म्हणा, चला चला.
शिकली चांगलं तू इथे येऊन.
हे बघ, हे बघ, काय पाय तिकडे बघ, काय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय बघ. बाय कर दीदीला, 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 बाय कर.
चल तुला मम देते, चल.
विरा खडे टोचता रे, तिला बूट घालायला हात होते. ती दगडावर पडल हा ठेस लागून.
खाली तर लय असं जबर आहे.
वीरा काय रे?
अरे सोडायचं नाही बापरे हात.
इकडं मंदिर चला घेतो याला.
इथं लय छान लोकेशन झालंय, मस्त वाटत आहे एकदम. पण पोरच नाही काढून देऊ राहिले. वीराला लागत होते भार्गवचे शूज, त्याच्यामुळे ती
तेच म्हणून राहिली, तेच दे मला.
हे बघ.
आमचा एक फोटो काढते का?
इथं भारी मस्त असं लोकेशन झालेलं आहे ना आणि खूप भारी वाटू राहिलं इथं खरंच. पण पोरच लय ताण देतात, त्याच्यामुळे ना काही थांबतच नाही आलं.
त्यानंतर आपण ते मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे आता आलोय गिरजा देवीला आणि
बरं का, इथं आहे ना गिरजा देवीची लय मोठी यात्रा होती लय.
आपण आलो तेव्हा आहे ना, काम चालू होतं सपू या मंडपाचं.
जवळच आहे हे, 5 मिनिटं अंतरावर.
जत्रा असते इथं. हा, इथंच काम चालू होतं बरं
आणि सगळं इथं दर्शन घेऊन आम्ही रिटर्न निघणार आहे.
हा, आपण आलतो.
काम चालू.
तर फायनली आलोय आम्ही आता मंदिरापाशी आणि मस्त असं गिरजा देवी देवस्थान म्हैसमाळ. पब्लिक उतरते, आपलं अजून बनवलेलं हे तसंच आहे. <laughs> पाऊस नाही आला तोपर्यंत तसंच राहील. चला चला
म्हणजे असो का नसो, दिलंच पाहिजे.
घ्या ना, तुम्हाला घ्यायचंय ना आता.
हे येऊ राहिली मी. ये ना.
आहे ना वाटते बरं. हा, वटीच घ्यायची मला. कितीला येतात
आपल्याला एक घेऊ ना. हा,
हा
नेऊन टाकायचं,
आपल्याला एक घेऊ ना. देवीला गेलो की करावंच लागत.
केलंच पाहिजे. तुम्ही चपला काढलं का?
चपला इथंच काढून टाकू ना. तर फायनली पोहोचलो आम्ही इथं मंदिरामध्ये आणि आता इथं आल्यानंतर मस्त असं इथून प्रवेशद्वार आणि आतमध्ये गेल्यानंतर आहे देवीचं मंदिर. बस बस, डोकं टेकव.
हा, डोकं टेकून बाप्पा कर.
चला, दर्शन घेतलं इकडे. मम्मा काय करते? पत्रिका वगैरे.
चला ना, ताट घे. मस्त मंदिर आहे.
योगीराज भारती.
वीरावले लक्ष ठेवायला. आता वीरा आता एवढी डेंजर झाली, वीरा डायरेक्ट पळती, भुरभुर भुरभुर पळती आता वीरा लई आहे ना. वीरा बाप्पा केला तू? जे बाप्पा बाप्पा केला, बाप्पा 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 पा. हे इथं बाय, इथं पाय पाय, जय जय बाप्पा. इथं असं लावायचं डोक्याला, असं लावायचं, पा करायचा. हा हे बघ तुझ्या कपाळ, तुझ्या बघ, तुझ्याला लागलं. हा हा पा पा बाप्पा, बस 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 बस. धर रे, धर. चला जायचे आता बुर बुर जायचे, बुर बुर जायचे, बुर बुर. फायनली दर्शन झाले ना, आम्ही निघालो रिटर्न. आता सगळं आवरून मला तरी वाटतं आता काय कुठलं राहिलं नाही.
महादेवाला गेलो असं पण आता लय उशीर झाला.
कुठं आहे महादेव? थांब रे, महादेव कुठे?
याच रस्त्याने पुढं.
ताजे आहे ना? कितने का? कितने का? दो दो दे. ये लो.
मागं ठेवू का? मागं ठेवू का?
तर आता वाजले रात्रीचे 10:45 वाजले आणि आम्ही मगाशी आलो, खूप जाम थकलो. आणि इथं मी आंब्यांमध्ये आमरस बनवलाय आणि आता मी आणले कापून हे काय आहे ते बघू आपण.
खाजा. खाजा.
खाजा.
ट्राय करायला काय अडचण?
थोडा विराला द्या हातामध्ये.
काय असतं ग? पाकात तळी का ते का?
पुऱ्या तळून पाकात ठेवी ते वाटतं.
हा, विराला आवडून खा.
खा खा.
मला ते पाहूनच लय कसं तरी होतं. मला नाही आवडत ते. मला ते पाहूनच कसं होतं, एक
मला तू सांग का, ते पाहून नाही होत पण.